नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 14, 15, 16 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्रात ज्यात पावसाचा अंदाज हा कुठे अधिक तर कुठे मध्यम तर कोणत्या भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांचा कडकडाट देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. 14, 15 आणि 16 जून नंतर महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाजा कसा बघायला मिळणार आहे? तर ह्या वेळेत अरबी समुद्रामध्ये दमट वारे मोठ्या प्रमाणात निर्माण होऊन या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण वाढत जाऊन पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होईल. तसेच दक्षिण अरबी समुद्र, केरळ किनारपट्टी, कोकण विभाग आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये लो प्रेशर 14 आणि 15 जून या तारखेच्या दरम्यान सक्रिय होईल आणि तसेच बंगालच्या उपसागराकडे हे वारे दाखल होत आहे आणि काही प्रमाणात मान्सून सक्रिय होऊन दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये या तारखेपासून काही मान्सून पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 14, 15 आणि 16 जून 2025 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस, तर कोणत्या भागात मुसळधार, तर कोणत्या भागामध्ये मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे या पावसाचा जोर अधिक राहील, जसे केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस हा किनारपट्टीच्या भागामध्ये आणि अरबी समुद्राच्या भागामध्ये अर्थात किनारपट्टीच्या आसपासच्या भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोरदार राहील आणि इतर भागामध्ये ढगफुटीसारखा पाऊस राहील. कर्नाटक राज्यातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बहुतांश भागात कोसळेल. तेलंगणाच्या भागात मुसळधार राहील आणि भारताच्या पूर्व भागाकडे विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद, विजयवाडा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामाल, राऊरकेला, धनबाद, कोलकाता आसपासचा बहुतांश परिसर मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
तसे महाराष्ट्राकडे अधिक पावसाची शक्यताही कोकण विभाग आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यातील काही परिसर या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज असणार आहे. थोडक्यात व्हिडिओ जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे ढगफुटी सदृश पाऊस हा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी आणि किनारपट्टीचा परिसर मपासा, पारसेम, वेंगुर्ला, महापण, कुडाल या भागात असून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, तिघळा, वैगणी, पोईपकासल, कणकवली, राधानगरी, पोंडा या भागात देखील राहील. आणि भयंकर ढगफुटी सदृश पाऊस हा कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात रत्नागिरी जिल्ह्यात राहील. पश्चिम भागामध्ये कणकवली, पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा या भागात राहील. राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळेल. कोल्हापूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील या भागापेक्षा, जसे मलकापूर, कुकुर्ला अतिजोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, अष्टा आणि कोल्हापूर, परोळा, संगोळ इकडे अतिजोरदार स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, गारगोटी, कापसी, संकेश्वरा, कुरणवाडी, अजरा, नेसरी, अड्डाला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायबाग, खिडकल, चिकोडी, सल्लगा, शिरगोपी, कोडाचीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. इचलकरंजी, शिरळ, सांगली, मालगाव, देसिंग, चळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. धागलपूर, बेलर्जत, कानामाडीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. देसिंग, कोची, नागरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि सातारा जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. रामपूर, पलूस, कराड, कडेगाव आणि विटा अतिजोरदार स्वरूपात राहील. पुसवली, औंध, वडूज, रेंदाल, दहिवाडी या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. बराट, शिंगणापूर, लाटे, फलटण, बारामती, लोणात, अद्राकी, मोल, देवरा इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे, सरवाड मुसळधार स्वरूपात राहील. ढगफुटी सदृश पाऊस माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, खेड, चाकदेव, दहागाव, गुहागर, हेडवी, मारगाव, तांबे या भागामध्ये बघायला मिळणार आहे. मंदनगर, माडवर्धन, गोरेगावलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील, जसे व्याले, सोनापूर, लवासा, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण या बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून इंदापूर, वांगी, केरण, कोंडे, सेल्सेस, परांडा, करमाळा तुफान पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानी, दिघाची, म्हसवड, आटपाडी, चिंचके, सांगोळे इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे कुरुळ, सोलापूर, जामगाव, मंगरोळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा, तांदवाडी, तुळजापूर, वैभंग, पाणेगाव, बार्शीला तुफान पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, श्रीगोंदा, पडेगाव, दोंडलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. जामखेड, काडाष्टीला मुसळधार स्वरूपात राहील आणि अंबळनेरलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, अहिल्यानगर, भालवानी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बगूर, पातर्डी, अमरापूर, माका, घोडेगाव, बनास, निवासा, वामुरीलाई अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे जोरदार स्वरूपात राहील. वरवंडी, देवळी, प्रवरा, आश्वी, संगमनेर, अकोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, तालुकाबान, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. पुणे जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोरदार पावसाचा अंदाज. मध, जुन्नर, ओतूर, आले आणि अळकुटी, टाकळी ढोकेश्वर, वाडा मंचर या भागात असून अतिजोरदार पावसाची शक्यताही. कवठे, पाबलच्या भागात जोरदार स्वरूपात राहील. मठ, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक, नार्वे या भागात राहील आणि राहू, कडेगाव, दोंडलाई जोरदार स्वरूपात राहील. सासवड, जेजुरी, मारगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. दायरी, पुणे, वाघोली, आळंदी, चाकणखेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातला अतिवृष्टीसारखा राहील. कसमातला जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर आणि पेठ नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई मुसळधार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मुरबाड, आंबेगाव, शिवाले, पै, साक्री, भिवंडी, कल्याण, ठाणे, निंजाले, मीराभाईंदर, ओमवाडी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. उंबरपाडा, पेलविक, शहापूर, क्षेनवा, सम्राट, गुंडा, इगतपुरी, परळी, वाडा, खोडाला इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. सफाले, कोटमाल, मान्नूर, पालघर, बोईसर, वनगाव, कासाक रोडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे समशेरपूर, तिरडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे, सिन्नर, पांडुर्ले जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुनगाव, वाडीवरे आणि त्र्यंबकला जोरदार स्वरूप. तर नाशिक जिल्ह्याकडे या पावसाचा अंदाजा समशेरपूर, अकोला, संगमनेर, आश्वी, वरवंडी तसेच कोटाले, गरवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तिरडे, डुबरे, पांडुर्ली, सिन्नरलाही जोरदार स्वरूपात राहील. वावी, जवळकी, शिर्डी, कोपरगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या लगतचा परिसर निमगाव, सिन्नर, मंजूर, लासलगाव, पाटोदा, निफाड, ओझर, जोपूल, नाशिक, लडाची, अरसूल, शेवगा जोरदार पावसाचा अंदाज आहे. बारम, ममदापूर, तालवडलाही जोरदार स्वरूपात राहील. मनमाड, नांदगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चांदवड, वणी, डोडांबे, ओझर, कळवणला मुसळधार स्वरूपात राहील. सौदाणे, मालेगाव, मालगाव, नांद्राणे, अंजंग, निमशेवडी, नामपूर, औटी, ताराबादलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. साक्री, बॅट, चिंचखेड, चिंचवड, टीव्ही, दुसाने, अंचाले नि सुत्राणे, आमली, कोकसाने, नवापूर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार, शहादा, अक्कलकुवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे खेटिया, शहादा, असोल, मालगाव जोरदार स्वरूपात राहील. बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, भालाणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंदखेडा, जैतपूर आणि नांद्राणे, जापुरे, जालोड जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडळ, अंबळनेर, काडोरे, चोपडा अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी, पाली स्टेशनलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पाहूर, जामनेर, बोर्ड, बडगाव, पाचोरा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, तालवड, ममदापूरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये सणासी, पिंपरी, श्री छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, वैजापूर, बिडकीन, धाकेपाल, काचूर पाचूर तुफान पावसाचा अंदाज राहील. बनास, वडोलबर्बा, देगावणे, पैठण, भक्तापूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अमरापूर, हंसापूर, भालम टाकली आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगरूळ, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर जोरदार पावसाचा अंदाज आहे. पानवाडी, गोलापांगरी, जालना मध्यम जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा आणि सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन आणि अजंठा या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, बालमटाकली जोरदार स्वरूपात राहील. करकंब आणि बीडलाही जोरदार स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, पाटोदा आणि पातुरू, खर्डा, भूम, धाराशिवचा काही परिसर, कळंब मासा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूकेडलाही जोरदार स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणी सावरगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच बोकडा, रेणापूर, लातूर रोड, घाटेगाव, मुरुड, पेठ, खोंड, बाडा, औसा, खिंतोड, श्रंतपाल, लातूर रोड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लगतच परिसर बघितला असता जळकोट, वडवजोग, उदगीर, मुरकी, देगलूर, रुदुरलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अचोला, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर आणि हणेगाव जकाल तुफान पावसाचा अंदाज या भागाकडे बघायला मिळणार आहे. नलदुर्ग, ओटीलाही जोरदार स्वरूपात राहील. तसेच वडगरी, अलूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मुखेड, कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टीलाई जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर नांदेड वगला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वगला, मुखेड, कुंडलवाडी, धर्माबाद अतिजोरदार पावसाचा अंदाज या तारखेला राहील. हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मागाव, माहूरलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे वाशिम जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, पिकर्जना, केरळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मायकर, डोंगवलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा या भागातील जोरदार स्वरूपात राहील. मोटाला, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, जळगाव, जामोद आणि मासराखेड जोरदार स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोट, टेलरा, आलेवाडी, पलसी, जळगाव जामोद, मासराखेड, अंदुर्णा, पातोडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बुरगाव मंजू मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर लय अतिवृष्टीसारखा राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, अरबी, बडोणा, लाडगड अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा, रिसालदाणेलाई जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे पावसाचा अंदाजा कोडाली, डोरली, कमळेश्वर, उमरी सावरणे अतिवृष्टीसारखा राहील. नागपूर, हिंगणा, पाचगावलाही अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. धामणगाव रेल्वे, पुलगावलाही जबरदस्त राहील. देवळी, कोल्हापूर, राळेगाव, वडनेर, वाडकी, पुणे, हिंगणघाटलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाडकेट, धारवा, रुई, जवई, अर्णी, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पेंढारीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे या तारखेला जोर जास्त राहील. मोरली, कुटवाडा, चरबक्के आणि तसेच चंद्रपूर, बदलापूर, कजवाली जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. चामोर्शी, घोट, मूलसावली, राजुळी, वलनी, सिंदेवाही अतिवृष्टीसारखा जोर बघायला मिळणार आहे. धनोरा, मुरमगाव, मालवेरा, चिरमुरा, नाटचक, दिघोरी, किमटे, मेदा, देसिंग ढगफुटी सदृश पाऊस या भागात बघायला मिळणार आहे. कोलेगाव, बोनगाव, चिंचघर आणि संग्रणी, लखनी, साकोली, अडेल, गोतंगाव, उमरेड, पावनी, खैरगावलाही अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. गोंदिया जिल्ह्याकडे ढगफुटी सदृश पाऊस साखरीटोळा, आमगाव, लांजी, गोंदिया, तुमसर, तिरा या भागात बहुतांश ठिकाण राहील. निपाणी, डोंगरी, तुरोडी, गोबरवाही, मंगरुळी, अकोला, खरपसर अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये कामठी, वाघोली, बार्शी, धर्मापुरी, भंडारा, लखनी, साकोलीलाही अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, हिंगणा, पाचगाव, कामठी, वाघोली, उमरी, सावनेर, बडेगाव, विचवा, घोटी या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस बहुतांश ठिकाणी असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.